पुण्यातील Shirur च्या पाबळ इथे थिटेवाडी धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे, पूर्णपणे भरून गेलेलं आहे. धरणाच्या सांडव्यावरून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यंदा जून महिन्यामध्येच हे धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यामुळे शेतकऱ्यांचा वर्षभराचा शेतीचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे आणि त्यामुळे आता सर्वांनाच दिलासा मिळालाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी, पाहूयात.
उत्तर पुणे जिल्ह्यात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे Shirur तालुक्यातील पाबळ येथील थिटेवाडी धरण ओव्हरफ्लो झालेलं आहे. मी सध्या धरण परिसरात आलेलो, आपण या ठिकाणी पाहू शकता धरणाच्या सांडव्यावरनं सध्या पाणी ओसांडून वाहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर धरण हे पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. जवळपास एक टीएमसी अर्थात झिरो पॉईंट एक्क्याण्णव टीएमसी क्षमता असलेल्या या धरणातनं सध्या सांडव्यावरनं मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे प्रशासनाकडनं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. याच थिटेवाडी धरणाला वेळ नदी येऊन थेट मिळते आणि त्या वेळ नदीतही सध्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग येत आहे. आंबेगाव असेल, खेड असेल, या तालुक्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाची बॅटिंग सुरू आहे. त्यामुळे कुठेतरी सध्या धरण हे पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. त्यामुळे सध्या प्रशासनाकडनं नदीकाठच्या नागरिकांना खबरदारी घेण्याचं सुद्धा आवाहन करण्यात आलेलं आहे. पावसाचं प्रमाण जर वाढलं तर शेती शिवाराचं सुद्धा नदीकाठच्या नागरिकांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे प्रशासनाकडनं सध्या या ठिकाणी काळजी घेण्याचं सुद्धा आवाहन करण्यात आलेलं आहे. Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.